नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या जागेवर खरेदीचे भाव व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ते 81 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 1900 नगांची आवक होती. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होता. रामटेक बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक झाली आणि कमीत कमी दर 8000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. आज पुणे बाजार समितीमध्ये 1,84,159 नगांची आवक होती. कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 12 रुपये प्रति नगपर्यंत आहे. पुणे बाजार समितीमध्ये आज आवक वाढलेली दिसत आहे. पुणे खडकीमध्ये 1500 नगांची आवक होती. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे पिंपरीमध्ये 2000 नगांची आवक होती. कमीत कमी 7 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे मोशीमध्ये 17,900 नगांची आवक होती. कमीत कमी 10 रुपये जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होता. भुसावळ बाजार समितीमध्ये 25 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 3000 तर जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 3615 नगांची आवक झाली ती. कमीत कमी दर 3 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगपर्यंत होता. काल नाशिक बाजार समितीमध्ये, नारायणगाव बाजार समितीमध्ये 1,33,600 नगांची आवक झाली ती आणि कमीत कमी दर 101 रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर 3001 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील आज जागेवर व्यापाऱ्यांच्या खरेदीचे भाव हे 200 रुपये प्रति कॅरेटपासून एक नंबर क्वालिटीच्या मालाला 351 रुपये प्रति कॅरेटपर्यंत आजची खरेदी आहे. हेच रोजच्या रोज कोथिंबीरचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या कोथिंबीर प्लॉटची विक्री काळजीपूर्वक करा. ह्या 4 ते 5 दिवसामध्ये पावसाला जोरदार असे वातावरण आहे. आपल्या कोथिंबीरची काळजी घ्या, नुकसान होऊ देऊ नका. आपल्या कोथिंबीर प्लॉटची विक्री व्यवस्थित करा हे आहे. आपल्या चॅनलला आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय जवान जय किसान. धन्यवाद.